शिवसेनेमध्ये फूट पडली, अनेक जण शिवसेनेला सोडून गेले आणि अध्यक्षांनी निकाल देखील ठाकरेंच्या विरोधातच दिला. तरी देखील असं काय आहे की ठाकरे गटामध्ये दररोज मोठमोठे पक्षप्रवेश होतोय? काय घडलंय नेमकं पाहणार आहोत. आज मातोश्रीवर मोठा पक्षप्रवेश पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आज मुंबईतील मुलुंड येथील मुंबई सहकारी बँकेचे विद्यमान संचालक असणारे पुरुषोत्तम दळवी यांनी आपल्या हजारो समर्थकासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये मातोश्री येथे uddav Thakre यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळं येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकामध्ये मुलुंड विधानसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी एक सक्षम चेहरा मिळाला असल्याची जोरदार चर्चा आहे आणि हा भारतीय जनता पक्षाला मोठा दणका असून भाजपचे प्रवीण दरेकर यांच्यासाठी सुद्धा धोक्याची घंटा असल्याचं बोललं जात आहे. आणि त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी आगामी मुंबई महानगरपालिकेत सुद्धा भारतीय जनता पक्षाला या विभागात मोठा दणका बसवू शकतो. मित्रांनो, या पक्षप्रवेशाबद्दल आपलं मत कमेंट नक्की करा.